जे तुमचं कर्ज माफ केलं होतं, कर्जमुक्ती केली होती, ती तुम्हाला मिळाली होती की नाही ते सांगा, उघड सांगा. आणि मी चॅनलच्या समोर विचारतो त्यांना, सगळेजण जोरात ओरडून सांगतात हो मिळाली होती. आपत्तीमध्ये जी मदत महाविकास आघाडी
जर आमचे सरकार आले तर आम्ही शेतकऱ्यांना शेतकरी karjmaafi yojana मे पासून सुरू करण्यात येईल, अशी घोषणा उद्धव ठाकरे यांनी केली. कर्जमाफीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचवली जाईल व हंगामाचं कर्ज जूनमध्ये थकीत होईल त्याचं सुद्धा पुनर्गठन करण्यात येईल. याशिवाय नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी लवकरच नवीन योजना अंमलात आणली जाईल, असंही उद्धव ठाकरे यांनी घोषित केलं आहे. सातबारा कोरा करणार असं आश्वासन सत्ताधाऱ्यांनी दिलं होतं, ते कधी होणार आहे? सरसकट कर्जमाफी आणि सातबारा कोरा या शब्दाचा अर्थ तरी यांना कळतोय का? सरकार शेतकऱ्यांचा विश्वासघात करत आहे, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. चला तर आता डायरेक्ट लाईव्ह बघूया उद्धव ठाकरे हे काय म्हणाले. परंतु तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता लाईव्ह बघूया.
सरकारकडे किती कोटी आहेत? आठ हजार कोटी. आणि काँग्रेसकडे किती आहेत? आठशे कोटी. मग कोणी देशाला लुटला? किती कोणी लुटला? काँग्रेसकडे तर आठशे कोटी असतील, यांच्याकडे आठ हजार कोटी आहेत, ते सुद्धा गेल्या दहा वर्षातले. म्हणजे जे काँग्रेसला सत्तर वर्षात जमलं नाही ते आम्ही करून दाखवलं. हे मोदी बोलतात हे एकमेव सत्य आहे की जे काँग्रेसला पैसे जमणं जमलं नाही ते भाजपने करून दाखवलं. आठशे कोटी काँग्रेसने जमवले, यांनी आठ हजार कोटी, आणि तरी काँग्रेसवरती आरोप करतायत यांनी देशाला लुटला. संपूर्ण एक असं वातावरण करायचं आणि ह्या पैशाचा वापयोग वापर किंवा गैरवापर प्रचंड मोठ्या प्रमाणात जाहिराती करून करायच्या. म्हणजे मोठमोठ्या जाहिराती मी प्रत्येक माझ्या सभेत सांगतो, एखाद्या महिलेचा, गरीब महिलेचा फोटो लावायचा आणि त्याच्याबरोबर बाजूला लिहायचं, अशा पन्नास लाख कुटुंबियांना प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये घर मिळालं. अशी ती महिला असते की जी कुठे शोधायची म्हटलं तरी सापडणार नाही. पण गेल्या वर्षी एका न्यूज चॅनलने त्याचा पाठपुरावा केला आणि त्या बाई बंगालमध्ये सापडल्या, लक्ष्मीबाई त्यांचं नाव. मग त्यांच्या घरी गेल्या, मोठ्या पे-, एका पेपरमध्ये फुल पेज जाहिरात आलेली, त्या लक्ष्मीबाईंचा फोटो, मोदीजींचा फोटो, आणि गेल्या वर्षी असं लिहिलं होतं की असं जवळपास चोवीस लाख कुटुंबियांना मोदीजींनी छप्पर दिलं. मग त्या वार्ताहर बाई होत्या, त्या घरी गेल्या शोधत शोधत शोधत, आणि मग त्यांनी विचारलं की आपका नाम लक्ष्मीबाई है? हाँ. आपकी तस्वीर आई है? हाँ, कुछ लोगों ने मुझे सुबह उठा तो मुझे पता चला, कुछ लोगों ने कहा कि आपकी फोटो आई है. तो ये फोटो कब ली? तो हमें पता नहीं, हमें पता नहीं ये कब ली. तो आपको क्या घर मिला? ये घर आपका है? तो बोले हाँ मेरा है, मेरा नहीं, मैं यहाँ रहती हूँ, मेरा नहीं है, ये तो किराए का घर है, लेकिन इसमें तो लिखा है आपको घर दिया. तो बोले देखो ये घर है, पांच सौ रुपया महीना मुझे भाड़ा देना पड़ता है.
मग त्या बाईने सांगितलं की कुठेतरी त्या कामाला गेल्या होत्या, तिकडे बहुतेक हा फोटो काढला असेल. म्हणजे कोणाचाही कशाला कशाचा पत्ता नाहीये, पण फोटो आहे आणि बाजूला प्रधानमंत्र्यांचा फोटो आहे म्हटल्यानंतर आपण विश्वास ठेवतो की अरे माझ्या गावात नसेल पण बाजूच्या गावात नक्की घर दिलं असेल, कारण प्रधानमंत्र्यांचा फोटो आहे. अजूनही जनतेचा सरकारवरती नाही पण सरकारी जाहिरातीवरती थोडा विश्वास आहे आणि इकडेच आपण फसतो. उज्ज्वला योजना, एवढ्या लाख लोकांना आम्ही गॅस सिलेंडर दिला, एवढ्या कोटी लोकांना आम्ही रोजगार दिला, कुठे आहे कुठे रोजगार कुठे आहे? आणि संपूर्ण वागळी जी तुम्ही फिरता, आम्ही सगळेच फिरतो आहोत, तुम्ही सुद्धा फिरता, तुम्ही तर जनतेमध्येच असता. जिथे जिथे जातो तिथे तिथे असंतोष आहे. शेतकरी आक्रोश करतोय, काम कामगार आक्रोश करतोय, विद्यार्थी आक्रोश करतोय, पण सगळ्यांच्या मनामध्ये एकच भीती आहे की ईव्हीएम मध्ये काय होणार. बरोबर ना? तुमच्याही मनात आहे ईव्हीएमचं काय, ईव्हीएमचं काय, ईव्हीएमचं काय, असा एक संभ्रम निर्माण केला जातोय की काय वाटेल ते झालं तरी ईव्हीएम मध्ये ते घोटाळा करतील आणि ते जिंकतील. अजिबात नाही. या वेळेला जर त्यांनी तसा प्रयत्न केला, उघड उघड असंतोष, रोष दिसतोय, सरकार विरुद्ध रोष दिसतोय, पण ईव्हीएम मध्ये घोटाळा करून जर भाजपा जिंकलं तर देशामध्ये असंतोषाचा भडका उडाल्याशिवाय राहणार नाही. एवढा तीव्र असंतोष हा जनतेमध्ये आहे. करून बघाच, ईव्हीएम घोटाळा करूनच बघा तुम्ही. कारण प्रत्येक वेळेला काहीतरी एक, म्हणजे आता तेलंगणामध्ये काँग्रेस जिंकली, मग ईव्हीएम कुठे गेली, इकडे ते जिंकले, मग ते कुठे गेलं. नाही, पण देशाभर देशभर जो एक आक्रोश आहे, आणि मी तर जातो, लोकांमध्ये जातो, शेतकऱ्यांमध्ये जातो, इथे कोणी शेतकरी असण्याचा प्रश्न नाहीये, पण ग्रामीण भागामध्ये माझ्या जाहीर सभेमध्ये जवळपास सगळेच्या सगळे शेतकरी असतात. मी विचारतो शेतकरी किती आहेत, हात वर करा. मग शेतकरी सगळे हात वर करतात आणि त्यांना मी सरळ विचारतो, मी मुख्यमंत्री असताना महाविकास आघाडी सरकारने जे तुमचं कर्ज माफ केलं होतं, कर्जमुक्ती केली होती, ती तुम्हाला मिळाली होती की नाही ते सांगा, उघड सांगा. आणि मी चॅनलच्या समोर विचारतो त्यांना, सगळेजण जोरात ओरडून सांगतात हो मिळाली होती. आपत्तीमध्ये जी मदत महाविकास आघाडी सरकारने केली होती ती तुमच्यापर्यंत पोहोचली होती की नव्हती? सगळे सांगतात मिळाली होती. मग आता त्याच्यानंतर हा दुष्काळात तेरावा महिना म्हणून हे घटनाबाह्य सरकार आलेलं आहे, त्यांनी केलेली मदत पोचते का? ते पोचलेलीच नाहीये. कर्जमाफी तर सोडूनच द्या, पुन्हा कर्जाचा डोंगर चढलेला आहे. कपिलजी तुम्ही सांगत होता हे किती म्हणजे अख्खी रात्र जाईल, पण ह्या सरकारची सगळी सरकारचा नाकर्तेपणा सांगायला गेलो तर रात्र पुरणार नाहीये. आणि ही लढाई ज्या वेळेला मला आश्चर्य वाटतं की काही सुशिक्षित लोक विचारतात की तुमच्याकडे पर्याय कोण आहे, म्हटलं हा प्रश्न तुम्ही भाजपला विचारा, भाजपकडे पर्याय कोण आहे. कारण स्वतः नरेंद्र मोदींनी सांगितलं की एकच प्रॉडक्ट किती वेळा लॉन्च करणार. हीच परिस्थिती भाजपची, एकच प्रॉडक्ट किती वेळा घासून पुसून पुन्हा पुन्हा लॉन्च करणार. गेल्याही वेळेला तेच, त्याच्याही गेल्या वेळेला तेच.
म्हणजे जणू असं काही ते प्रॉडक्ट लॉन्च करतात की हा अल्लाउद्दीनचा जादूचा दिवा आहे, घासला की तुमचं स्वप्न साकार होईल. पण किती वेळा घासा, हात झिजला, पण अजून स्वप्न काय त्यातून काही थापांशिवाय दुसरं काय बाहेरच पडत नाहीये. माय भाजपाकडे मोदींना पर्याय आहे आणि आम्ही जे सगळे एकत्र येतो एका विचाराने येतो आहोत, ते मोदींविरुद्ध येत नाही आहोत, ते हुकुमशाही विरुद्ध येतो आहोत. हुकुमशाही, आम्हाला या देशाला हुकुमशाही, हुकुमशाह नको आहे. आणि हुकुमशाहीला एकच पर्याय येऊ होऊ शकतो आणि होतो तो म्हणजे लोकशाही. आम्हाला लोकशाही या देशातली टिकवायची आहे, हाच आमचा पर्याय आहे. आमच्या डोळ्यासमोर मोदी किंवा भाजप नाही तर त्यांची ती हुकुमशाही वृत्ती आहे आणि त्या वृत्तीला पर्याय देण्यासाठी आम्ही भले थोडे विचाराने वेगळे वेगळे असलो तरी देशभक्त म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहोत. आज आम्ही सगळे देशभक्त आहोत, सगळे आहेत. मी तर सगळ्या राज्याला आवाहन करतोय, कारण देश खूप मोठा आहे. ठेवा तूर्त या निवडणुकीपुरतं तुमचं जात पात धर्म सगळं बाजूला ठेवा आणि देशभक्त म्हणून एकत्र या आणि पहिल्या देशाला वाचवा. कारण देश टिकला तर आपण टिकू आणि आपण टिकलो तर मग धर्म कसा टिकवायचा तो आपण कधी बघू शकतो. आता देशाला वाचवणं हाच आपला धर्म आहे. आणि जे माझे आजोबा सांगायचे की पहिल्यांदा देश डोळ्यासमोर ठेवा, देश आशीर्वाद द्यायला देव पाठीशी पाहिजे, पण देशसेवा आणि देश हा आपल्या नजरेसमोर असला पाहिजे आणि आशीर्वाद देणारा देव हा पाठीशी असला पाहिजे. आज हे लोक देव समोर ठेवतायत आणि देश कुठे टाकलाय हे त्यांना सुद्धा कळत नाहीये. नुसतं राम नामाचा जप करताय, आणा ना रामराज्य आणा. मग तुम्ही मणिपूरमध्ये जाऊ शकला नाहीत, पण लक्षद्वीपमध्ये जाऊन पाणबुड तिकडे डुबून आलात, पाण्याखाली जाऊन आलात, द्वारकेत तिकडे पाण्याखाली जाऊन आलात, पा-, समुद्राच्या तळाला जाऊ शकता पण मणिपूरमध्ये जाऊ शकत नाही. राम राज्य आणि प्रभू रामचंद्राला देव का मानतो? कारण त्यांनी जसा कारभार केला होता. तुमचा नुसताच भार आहे, कारभार कुठे आहे? हे रामराज्य नाही, आम्हाला नुसतं प्रभू श्री रामचंद्र नाही, आम्ही राम सीता लक्ष्मण हनुमान सगळ्यांचे आम्ही पुजारी आहोत. सगळ्या देश आणि जगातले सगळे करोडो लोक त्यांना राम रामाची भक्ती करायला सांगण्याची भाजपनी गरज नाहीये. रामराज्य कसं असायला पाहिजे हे मला वाटतं त्यांनी आता जरा देशातली जनता त्यांना घरी बसवेल तेव्हा रामायण त्यांनी परत वाचावं. का रामाची भक्ती आज सुद्धा केली जाते? छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सुद्धा त्यांचा गनिमी कावा हा एक प्रकार होता, गनिमी कावा, कारण समोरचा शत्रू तुल्य फार मातब्बर होता. म्हणजे आज जसा भारतीय जनता पक्ष आहे, पैशाने मजबूत आहे, शासकीय यंत्रणा त्यांच्या दाराशी झाडलोट करतायत. आमच्याकडे काय आहे? तुमच्याशिवाय आमच्याकडे काय आहे? तुम्हीच आमचं सैन्य, तुम्हीच आमचं शस्त्र, तुम्हीच आमचं भांडवल आणि तुम्हीच आमची संपत्ती.
मग छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा गनिमी कावाचा तेव्हा अवलंब केला होता, पण संपूर्ण इतिहासामध्ये एक सुद्धा उल्लेख असा नाही की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या मित्राला दगा दिला. एक सुद्धा उदाहरण मिळणार नाही. तुम्ही नावं मोठी मोठी घेतायत, प्रभू रामचंद्राचं घेताय, छत्रपती शिवाजी महाराजांचं घेताय, पण त्यांच्यापैकी काहीतरी एक कण तरी तुमच्यामध्ये आलाय का, हा पहिला विचार करा. आणि म्हणून मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं की ही लढाई, मला एका गोष्टीचं नक्की समाधान आहे, माझ्या आधी देखील मुख्यमंत्री झाले, माझ्या नंतर तर घटनाबाह्य झालेच आहेत, उद्याही होतील. ही मुख्यमंत्र्यांची यादी आणि मुख्यमंत्र्यांची पाठी वाढत जाईल, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुटुंबातील एक हा जो तुम्ही मला सन्मान दिलेला आहे, हे सौभाग्य दुसऱ्या कोणत्याही मुख्यमंत्र्याच्या नशिबी अजून तरी आलेलं नाहीये. आणि म्हणूनच मी लढाईला मैदानात उतरलेलो आहे. कपिल जे आहेत, निखिल जे आहेत, सगळेच व्यासपीठावरील मान्यवर त्यांच्या त्यांच्या परीने मातब्बर आहेत. तुम्ही सगळेजण आलेला आहात. ही लढाई माझी एकट्याची नाहीये. उद्धव ठाकरेला परत मुख्यमंत्री व्हायचंय, उद्धव ठाकरेला पंतप्रधान व्हायचंय म्हणून ही लढाई नाहीये. ही लढाई तुमच्या भावी पिढ्यांची आहे. तुम्ही विचार केला पाहिजे की तुमच्या ज्या पिढ्या ज्या आणखीन वीस वर्षांनी, पन्नास वर्षांनी या देशात राहणार आहेत, त्या लोकशाहीतेने राहायला हवं का हुकुमशाहीमध्ये राहायला पाहिजे, हे तुम्ही ठरवायचंय आणि तुमचं मत तुम्ही द्या. ज्याला हुकुमशाही, मी तर म्हणतो हुकुमशाही प्रेमी आणि लोकशाही प्रेमी अशी ही लढाई आहे. आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, भारत मातेची जी कूस आहे ती एवढी अजूनही निर्वंश होण्यासारखी नाहीये. या भारत मातेच्या भारत मातेच्या पोटातनं अनेक क्रांतिकारक जन्माला आलेले आहेत, विचारवंत आलेले आहेत. मगाशी तुम्ही सगळ्यांचा उल्लेख केला, विवेकानंद, शाहू, फुले, आंबेडकर, मोठी कितीतरी यादी. तीच भारत माता ही गुलामगिरी पुन्हा स्वीकारू शकणार नाही आणि गुलामगिरीचा अंत करण्याची कदाचित मोठी जबाबदारी ही छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यावरती सोपवली नसेल ना. कारण पूर्वी सगळेजण होऊन गेले. अगदी आणीबाणीच्या काळामध्ये सुद्धा दिग्गज साहित्यिक सुद्धा उतरले होते, पु ल देशपांडे होते, दुर्गाबाई भागवत होत्या, मोठमोठे विचारवंत होते, जयप्रकाश नारायण होते. अंधेरे में एक प्रकाश, आता हा प्रकाश आपल्याला पुढे न्यायचा आहे. आणि ही जबाबदारी कदाचित मोठी ऐतिहासिक जबाबदारी की भारतामध्ये हुकुमशहा जन्माला येताच क्षणी कसा गाडला जातो आणि या पिढीने तो कसा गाडून दाखवला, हे दाखवण्याची जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे.